Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा राणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळा आणि उद्या अमावस्या पण आहे. या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा करायच्या, आपल्या घरातील स्वच्छता कशा प्रकारे करायची आणि उपाय आपण कोणकोणते करायचे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उद्या अमावस्याचा प्रारंभ आहे 2/9/2024, वार सोमवार. या दिवशी पहाटे 5:22 आलो अमावस्या चालू होत आहे आणि अमावस्याची समाप्ती मंगळवार दिनांक 3/9/2024 वार मंगळवार सकाळी 7:30पर्यंत अमावस्या आहे. या वेळेमध्ये आपण कोणकोणत्या सेवा केल्या पाहिजेत, विविध सेवा करून आपण आपल्या घरातील अनेक समस्या संपवू शकतो. त्या कोणकोणत्या आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या दिवशी आपल्या घराची स्वच्छता करायची. आपल्या घरामध्ये असणाऱ्या जाळ्या आदल्या दिवशी जरी आपण केलात तरीसुद्धा चालू शकते. बऱ्याच बायका नोकरी वगैरे करत असतात, त्यांना वेळ भेटत नसतो. अमावस्येच्या दिवशी सर्व काही कामे करायचे म्हटल्यानंतर होत नाही. अमावस्येच्या आदल्या दिवशीही तुम्ही हे सर्व कार्य करून आपलं घर स्वच्छ करू शकता. घरातील सर्व जाळे जळमटे काढून सर्व स्वच्छता करायची आहे आणि आपलं घर गोमूत्र, खडे मीठ आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ सगळं करून घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये जर मोठी वाहने असतील, छोट्या सायकल असतील, मुलांच्या ट्युशनला जाण्यासाठीच्या सायकल असतील, मोटरसायकल असतील, ही सुद्धा सर्व वाहने स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. त्यांचंसुद्धा पूजन करायचं आहे. दर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे काही वाहने आहेत तेवढ्या सगळ्या वाहनांची पूजा करायची आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर त्या प्रत्येक वाहनाला नारळ फोडायचं, त्यावरून 7 वेळा उतारा करून घ्यायचा. सर्व वाहनासाठी एकच नारळ असं नाही करायचं. प्रत्येक वाहनाला सेपरेट नारळ आणून त्यावरून 7 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ उतारा करायचा आणि मग ते नारळ फोडून सर्व नारळ फेकून द्यायचं. चार दिशेला ते नारळ फेकून द्यायचं. अशा प्रकारे जर आपण केलं तर त्या वाहनाला कोणतीही इजा होणार नाही, त्या वाहनाने ॲक्सिडेंट वगैरे काहीही होणार नाही. असं तुम्ही जरूर करा. अमावस्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या विशेष सेवा करायच्या असतात, सकाळी उठल्यापासून ते आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो त्याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, बिलकुलही स्किप करू नका. आपण सकाळी उठल्यानंतर सकाळी पंचगव्याने संपूर्ण शरीराला लेपन करायचं आहे, आपल्या स्वतःच्या आपणही करायचं आहे आणि घरातील इतर सदस्यांना पण सांगायचं आहे. पंचगव्य लावून आपण गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करायची आहे. जमल्यास तुम्ही नदी तीरावर जाऊनसुद्धा आंघोळ करू शकता. असं जर तुम्ही केलात तर तुमच्या शरीरामध्ये असणारी निगेटिव्ह एनर्जी, तुमच्या शरीरामध्ये मनामध्ये असणारे वाईट विचार दूर जाण्यासाठी मदत होईल. म्हणून तुम्ही हा उपाय दर अमावस्या आणि दर पौर्णिमेला जरी केला तरीसुद्धा चालू शकतो. तुम्हीही करायचा आणि घरातील इतर सदस्यांनासुद्धा हा उपाय करायला सांगायचा. त्यानंतर आपल्या घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये पिवळी पांढरी मोहरी घेऊन, पिवळी मोहरी तरी घ्यायची किंवा पांढऱ्या रंगाची मोहरी घ्यायची. 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदांत वल्गासूक्त म्हणायचं आणि घरात सर्वत्र टाकल्याने घरामध्ये जे काही तुमच्या वाईट शक्ती आली आहे, निगेटिव्ह एनर्जी आली आहे, कोणाच्या पायाने भानामती आली असेल, कोणाच्या पायाने वाईट काहीतरी स्वप्न आलं असेल किंवा वाईट काहीतरी इडापिडा आली असेल तर ते सर्व या बाधेपासून याचं संरक्षण होतं. हे घरात तुम्ही शिपडायचं आहे. 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणत तुम्ही हातामध्ये मोहरी धरून 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. यामुळे तुमच्या आणि म्हणल्यानंतर संपूर्ण घरामध्ये ते टाकायचं आहे. यामुळं तुमच्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती निघून जाण्यास मदत होईल. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूला तुमच्या देवी देवतांचे मंदिर असतील, समजा आपल्या घराच्या बाजूला मारुतीचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, अजून कुठल्या महादेव म्हणजे जे काही मेन मंदिर आहेत त्या मेन मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन करायचं आणि त्या देवी देवतांना हार, नारळ, खडीसाखर ठेवून त्यांचा मानसन्मान करायचा. कमीत कमी 2 देवाचा तरी तुम्ही मानसन्मान करायचा आहे. म्हणजे एका महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन, मारुतीच्या मंदिरात जाऊन, सगळ्या मंदिरामध्ये जावा असं मी म्हणणार नाही, कारण सगळ्या मंदिरामध्ये जायचं म्हटलं तर खूप सारे मंदिरं असतात. तेवढं करत बसण्यापेक्षा 1 किंवा 2 मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये समाधान राहील, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी घरामध्ये जर तुमच्या आजारी व्यक्ती असेल किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आणि ते नारळ हातामध्ये घेऊन संपूर्ण घरावर म्हणजे घरावरून आपण उतारा करायचा घरामधून आणि ते नारळ नदीमध्ये प्रवाहित करायचं किंवा 4 रस्त्याच्या बाजूला आपण ते नारळ टाकून द्यायचं. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये आलेली निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठी मदत होईल. आपल्या घरामध्ये, ऑफिसमध्ये, दुकानामध्ये जर जाळे झाले असतील किंवा जळमटे झाले असतील, स्वच्छता वाटत नसेल तर आपण हे सर्व स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि ऑफिसमधली, घरामधली सगळीकडची फरशी आपण खडे मीठ, हळद चिमूटभर, गोमूत्र टाकून स्वच्छ करायची आहे. यामुळे सुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये खूप फरक पडणार आहे. घरामध्ये सकारात्मकता येण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. म्हणून तुम्ही हे असं करायचं आहे. फरशी पुसत असताना तुम्ही तुमच्याकडे असणारं फिनेल पण वापरू शकता. जे काही तुम्ही टाकता डेटॉल वगैरे तेही टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही हे सुद्धा टाकून तुमचं घर स्वच्छ करायचं आहे.
आणि त्या दिवशी अमावस्याच्या दिवशी हळद व गोमूत्र एकत्र करून तुम्ही तुमच्या घराचा उंबरठा लेपन करायचा आहे. कारण काय असतं, अमावस्या आणि पौर्णिमा हे जेवढी शुभ असते तेवढी अशुभसुद्धा असते. निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येण्यासाठी आपल्या येईल असं आपल्याला वाटते, म्हणून आपण आपल्या घराचा उंबरा काय करायचा आहे, हळदी आणि गोमूत्र एकत्र करून त्याचं लेपन आपल्या उंबरवठ्याला लावायचं आहे. यामुळं वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये बिलकुलही प्रवेश करणार नाही. आपले वाहन म्हणजे आपल्याकडे मोठी गाडी असेल तर ते सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यावरून सुद्धा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत नारळाचा उतारा करायचा आहे आणि ते नारळ फोडून चार दिशेला फेकून द्यायचं आहे. त्यामुळं तुमच्या वाहनांचं काय होणार नाही, ॲक्सिडेंट होणार नाही, दुखापत होणार नाही, काही पण त्या वाहनापासून वाईट काहीही होणार नाही, असं सुद्धा तुम्ही करायचं आहे. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला सांगितलं आहे की तुम्हाला पितृदोष आहे असं ज्यांना सांगितलं आहे आणि त्यांना आईवडील नाहीत अशांनीच हा उपाय करायचा आहे. याला हिरण्यदान असं म्हणतात. हिरण्यदान म्हणजे काय करायचं आहे, ज्यांना वडील नाही, ज्यांना आई नाही अशांनीच करायचं आहे बरं का. अमावस्याच्या दिवशी दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान तुम्हाला ब्राह्मणाला जाऊन हे द्यायचं आहे. ब्राह्मणाला ह्या 3 वस्तू द्यायच्या आहेत. 1.25 पावशेर पेढे द्यायचे आहेत, 11 रुपये दक्षिणा द्यायची आहे आणि जान्हवं द्यायचं आहे. या तिन्ही वस्तू तुम्ही असं 12 अमावस्या करायचं आहे. यामुळे तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर नक्कीच तुमचा प्रखर पितृदोष यामुळं काय होईल, कमी होऊन जाईल. म्हणून तुम्ही हा साधा आणि छोटासा उपाय जरूर करायचा आहे. तुम्ही ज्या अमावस्येपासून सुरुवात केला आहे त्या पुढे येणाऱ्या म्हणजे 12 अमावस्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लिहून ठेवायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. यामुळे तुम्हाला प्रखर पितृदोष असल्यास तो कमी होण्यास मदत होईल. तुम्हाला नारायण नागबलीचा विधी सांगितला असेल तर ते विधी करायची सुद्धा गरज पडणार नाही. 12 अमावस्या झाल्यानंतर तुम्ही कंटिन्यू जरी ही सेवा करायला चालू ठेवलीत तरीसुद्धा चालू शकते. म्हणून तुम्ही ही सेवा अखंड करायची आहे आणि सतत करायचं आहे. असं केल्याने सुद्धा खूप तुम्हाला मदत होईल. त्यानंतर घरात शांतता राहण्यासाठी तुम्ही एक नारळ घ्यायचा आहे, पूर्ण सोलून घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं उगी शेंडी ठेवायची आहे आणि ती शेंडी देवाकडे करायची आहे. रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक नारळ एक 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 असं 7 कापुराच्या वळ्या तुम्हाला जाळायच्या आहेत. कापूर जाळायचे आहेत. एक वडी संपली की दुसरी लावायची आहे, दुसरी संपली की तिसरी, अशा 7 कापुराच्या वड्या तुम्हाला लावायच्या आहेत. कापूर जळत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर गायत्री मंत्रसुद्धा जप करायचा आहे.
आणि दर पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दररोज पण तुम्ही केलात तरीसुद्धा चालू शकतो. आणि हा उपाय केल्यानंतर जर तुमचं नारळ खराब झालं असेल, छिद्र पडलं असेल किंवा खूप तुम्हाला खराब झाल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही ते नारळ नदीमध्ये प्रवाहित करायचं आहे आणि दुसरं नवीन नारळ घ्यायचं आहे. यामुळं तुमच्या घरामध्ये आलेली निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठी मदत होईल, घरामध्ये सकारात्मकता येण्यास मदत होईल, घरामध्ये शांतता राहण्यामध्ये सुद्धा मदत होईल. म्हणून तुम्ही हा सुद्धा छोटासा उपाय जरूर करायचा आहे. शक्यतो तुम्ही अमावस्याच्या दिवशी बिलकुलही परान्न घ्यायचं नाही, कोणाच्याही घरचं शक्यतो खायचं नाही. म्हणून तुम्ही हे जे मी तुम्हाला सर्व उपाय सांगितलेले आहेत ते सर्व उपाय तुम्ही करायचे आहेत. त्याचबरोबर उद्या पाचवा सोमवार आहे, महादेवाची सुद्धा तुम्ही पण षोडशोपचारे पूजा करायची आहे. महादेवाला सुद्धा 108 बेलपत्र अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत तुम्ही महादेवाला 108 बेलपत्र अर्पण करा. पांढरे फुलं तुम्हाला भेटत असतील तर 108 पांढरे फुलं पण अर्पण करायचे आहेत. पारिजातकाचे जर तुम्हाला छोटे छोटे फुलं असतात ते जर तुम्हाला भेटत असतील तर ते पण तुम्ही महादेवाला अर्पण करायचं आहे. उद्या शिवमूठ आहे जवा, हे जवा आपण गहू वगैरे साफ करतो ना त्याच्यामध्ये छोट्या छोट्या जवा सापडतात आपल्याला. हे जवा आपण महादेवाला शिवमूठ याची अर्पण करायची आहे. असं तुम्ही एकदम श्रद्धेने मनातून ही सेवा केल्यानंतर तुम्हाला खूप समाधानकारक वाटणार आहे. म्हणून तुम्ही ही सर्व सेवा करायची आहे. अमावस्याला केली जाणारी सेवा ही खूप फलदायी असते, म्हणून तुम्ही ही सेवा करायची आहे. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.